मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्व आपल्या फॅमिलीला आणि सर्व माझ्या नाथपंथी डवरी समाज बांधवांना आदेश आदेश. तर मित्रांनो, आजचं व्हिडिओ बनवायचं एवढंच कारण आहे, काय एवढं चार दिवस माझी गाडी ना तीन चार दिवस वैताग दिली मला. तुम्हाला जास्ती काही बोलणार नाही मी, व्हिडिओच्या माध्यमांमध्ये तुम्हाला बघायला सर्व भेटणार काय झालं काय नाही. चार दिवस नुसतं वैताग आलता. आज शनिवार आहे म्हणून शनिवारच्या निमित्त मी आपल्या आलेले बजरंगबली मंदिरला हारफुल विकासाठी. तर मी जास्त तुमच्याशी काही व्हिडिओच्या याच्यामध्ये बोलणार नाही, डायरेक्ट चला मग व्हिडिओ बघायला आपण चालू करूया. आपली गाडी झालेली आहे खराब, आपल्या आलेले काका लागतात आमचे राजू निकम साहेब, ते आता गाडीला टेका मारून तर नेतात. चला पहिले आपण टेका मारूया का, म्हणजे गाडी हवेला उभारलेली आहे, त्याच्यामुळे फटाफट आपण गाडी घेऊया. तरी ए राके घे माग, राके. चला आता ते फटाफट घेते आणि मग जाऊया आपण फटाफट. चला आता ते नसते तर माझं काम लय अवघड झालं असतं. आता मी नाशिक फाट्याला आलेलो आहे, समोरून तुम्हाला दाखवतो कुठल्या साईडला. बघा हे नाशिक फाटा आहे आपला, कासरवाडी स्टेशनच्या इकडं आलेलं आहे. चला बघूया समोर फटाफट आहे का माणूस. कालच जाऊन मी धंदा बिंदा करून त्यांना आलो रात्री. मस्त गाडी चालली हडपसरला, त्यांना जाऊन आलो, त्यांना धंदा बिंदा करून त्यांना आलो मस्त. आणि त्याच्यानंतर गाडी लावली आपली रात्री एक वाजला, साडेबारा एक वाजल्याला मला गाडी लावली. आणि सकाळी बोललो जरा कामाच्या माझ्या निमित्ताने मी बोललो जरा बाहेर जायचं होतं. गाडी स्टार्ट करतोय म्हणजे ना अशी थोडी अर्ध वाटत गे जाते, बंद पडते, म्हणजे बुरबुर झटके मारून मारून अशी चालायला लागली. तर आमचे राजू निकम म्हणजे आमचे मामा पण लागतात आणि काका पण लागतात, मग त्यांना फोन केला, ते आले पिंपरी गावातून डायरेक्ट त्यांनी कासरवाडी मागं स्टेशन आहे त्या त्याच्या इकडं एक शोरूम आहे म्हणजे टी व्ही एस गाडीचं, तर कामं त्यांनी करतात. ते इथं आलेलं आता त्यांनी आले बाबा धक्का देत देत कसं तर आलो आहे. त्यांची रिक्षा बघा तिथे समोर लागलेली आहे, ती त्यांची गाडी आहे. आता बघू त्यांनी गाडी आत घेतील, काय प्रॉब्लेम आहे काय नाही काही सांगतील आपल्याला. ह्यो आपला मित्र आहे राकेश, ह्यो आला, याला बोलूला बघा डायरेक्ट आला, छड्डीवरच आलेला आहे. <laughs> झोपलेला होता घरी, सुट्टी होती त्याची. तर आला, आता बघू काय सांगतात आता मेकॅनिक काय झालं काय नाही का. म्हणजे मध्ये पण मी सर्व्हिसिंग आता मध्ये एक महिनाभर पहिलेच केलेली आहे. एक मिनटं ते सांगितलं म्हणते जरा बघू काय सांगतात आपल्याला, काय प्रॉब्लेम आहे. नातेवाईक आमचे गेले जरा कामाशी त्यांच्या बाहेर इथं मला सोडून कासरवाडीला. तर मयूर भाऊला फोन केला आपण, जे मेकॅनिक असतात ना गाडीचे, त्यांच्याकडे आपण गाडी सर्व्हिसिंग करतो, स्वतःहून इथं आलेले आहेत आता. आता बघू इथं आलेले आहेत आता बघा मागं उभारलं दिसतात का तुम्हाला, हे मागं मयूर भाऊ आलेले आहे. करीन आता थोड्या टायमात बघू काय होते, नाही डायरेक्ट आपण शोरूमला त्यांच्या गाडी घेऊन जाऊया. हे अण्णा आपले आहे तिथं मागं, अण्णा पायाला लागलाय, खोलल्यात. आता बघू काय करतात. ऑइल टाकले एक डब्यामध्ये, अर्धा ऑइल संपलेलं होतं बघा, अर्धे लिटर ऑइल टाकल्यात आता. आता ते त्यांच्या गाडीमध्ये काय काय हुडकतात बघू आता. बाबा उघडा आहे रे बाबा रिक्षा. तर मित्रांनो आता आपल्याला गाडी जी आहे ना तिथं शोरूमला सोडून जायला लागेल. गाडीला प्रॉब्लेम आलेला आहे, तीन साडेतीन हजार रुपये खर्च सांगितलाय त्यांनी. इंजेक्टर इंजेक्टर बोलले ना, सी एन जीचा इंजेक्टर असतो ना, इंजेक्टर बोलता पण येईना आपल्याला ते शब्द. त्यांना बोललो द्या दादा करून, ते बोलते ते झालं तर वायरिंगचा पण प्रॉब्लेम येऊ शकतो. मग मी त्यांना बोललो तर गाडी तर चालू करा, तशी गाडी आपली पेट्रोलवर पण चालू होणार बोलते ते होऊ शकते, पण मला आता पेट्रोल काय परवडणार आहे का भाऊ आपल्याला. तर चला मग आता आपण गाडी इथं सोडून जाऊया, उद्या मग येऊया. सहा वाजायला आल्यात, सहा वाजले ना रे, सहा वाजले आता, तर शोरूम बंद बनवायचा टाइम झाला आहे. तर कुत्र्याला हाकल मुताचं बघ, गाडी इथं सोडले आणि आमचे आल्यात मामा गाडी घेऊन आल्यात, त्यांच्यामुळे बाबा इथं आलो बघा मी. झाले आता, चला मग जाऊया. इथं शोरूमला गाडी सोडूया, त्यांची गाडी आल्या आता यांच्या गाडीतून आपण जाऊया डायरेक्ट. उद्याच येऊया आता गाडी बनल्या त्यानंतर बघूया. चला जायचं का? चला मग निघूया आता. बघा गाडी इथं सोडलेली आपण, त्या गाडी आपली गाडी उभारलेली आहे इथं का. पहिल्यांदा सोडून चाललो या गाडीला माझ्या कवा. गाडी चालू पण नव्हती, हाय कॅमेरा तसाच बंद होता. पहिल्यांदा आपली गाडीला सोडून चाललो आपण शोरूमला. चला, असं वाटतं काय कोणाला लय मोठी वस्तू सोडून गेलोय. तर मित्रांनो आपण डायरेक्ट उद्या भेटूया, आपली गाडी पूर्ण ओके झाल्याच्या नंतर. चला मग आता घरी निघूया, खूप उशीर झालेला आहे. चला राख्या. बघा आज काल एक माणूस होता, आज दोन दोन माणसं कोण चाललो रिक्षाच्या कामासाठी. चला आता जाऊया. रिक्षा माणूस म्हणला काय तर जरा लयच मोठा प्रॉब्लेम झालेला आहे, डायरेक्ट शोरूमलाच जायला लागेल.
भेटूया. पेट्रोल
आता आम्ही निघलो का पेट्रोलचे बाटल्या दोन दोन एक डिक्कीमध्ये पण ठेवले. चला मग आता निघूया डायरेक्ट आपण. काय आहे का नाही, काल एक माणसाने आपल्याला धक्का देऊन वैतागला, पण आज दुसरा माणूस पण घेऊन आलतो.
काय भेटू तिकडं.
चला मग भेटूया डायरेक्ट रिक्षावाल्या. गाडी समोरच उभारलेली आहे. चला आता पेट्रोल टाकून बघूया चालू होते का. भाऊ आता चालू करतात पेट्रोल.
पेट्रोल केलेलं आहे त्यांनी, सीएनजी पण आहे त्याच्यात, पेट्रोल पण टाकून बघितलं. आता बघू स्टार्ट करून काय होतंय. हे पार्ट आहे ना, हे आलं हे आलं गेलं म्हणले त्यांनी, चेक केलं टाकून. पेट्रोल पेट्रोलवर गाडी झाली चालू, पेट्रोलवर झाली ना. तर मित्रांनो वैतागून वैतागून बघा काल वैतागलो पूर्ण मी. आखिर शेवटला बोललो शोरूमला घेऊन आलो आपलं केसबी चौकात आपलं शोरूम आहे टी व्ही एसचं शोरूमला गाडी घेऊन आलेलो आहे. गाडी उभारली आता बघू ते काय काय चेक करून करून बघायला, एक एक पार्ट टाकून टाकून बघायला लागलेले आहेत. नेमका काय प्रॉब्लेम झाला अजून काय त्याचं निकाल लागलेला नाहीये. तर बघू अजून प्रयत्न चालू आहे भाऊचे. समोरच्या दोन तीन रिक्षा आलेल्या आहेत, ते चेक करतात. आता ही एक रिक्षा आलेली आहे. पावसाचं म्हण पावसाचं म्हणलं आता कसं आहे, गाडी पण आपली चार चार पाच वर्ष होऊन गेल्यात आपल्या गाडीला. तर मेन काय प्रॉब्लेम आहे ते पण कळेना त्याच्यामध्ये काय वायरिंगचं झाले काय झाले, सी ए गेला ए गेलाय, गॅसचं गेले, हे गेले ते गेले, काय अजून त्याचं नाहीत नाही पडलं. ती दोघं पोरं सुद्धा वैतागल्या जगा. तो राकेश पण आलेला आहे सोबत आमच्या, आणि आमच्या मामाचं पोरग पण आलेलं आहे सुनील पवार. कुठे गेलेला काय माहित. यो भाऊ करणार आहे बघा तो रोहित राख्या एक्स्ट्रा काम करायला लागलाय. रोया कुठे गेलाय काय माहित, दिसेना कुठं. आतमध्ये जागा नाही. छोटे मोठे काम असेल तर बाहेरच करतात आणि मोठं काम सर्व्हिसिंगला गाड्या लगेच जात होते तिकडे. बघू आता. बस लय वैतागलोय, तवा होते काम काय माहित. घरी पाहुणे पण येणार आहेत, लवकर जायचंय. धंद्यावर तीन दिवस झाले गेलोच नाही. चला गाडी आपलं गाडी चालू झाल्यावर भेटूया आपण डायरेक्ट. बघू आता काय आणलंय, गॅसचं इले आणलेला आहे.
त्या निगडीतल्या गॅरेजवाल्याला अनुभव आला बघ. दोन तास लढत होता,
बघू एकदा ट्राय करून
चालूच व्हायना चालूच, वायरिंगचा काय प्रॉब्लेम आहे का, करंटच आहे ना.
ते काय आणलंय. गॅसचं इले काय लिले काय म्हणतात त्याला,
ते बटन शॉर्ट केलं त्यांनी तरी काय स्पार्क नाही, काय नाही, चालू
इंजेक्टर इंजेक्टर आणलेला आहे. बघू आता ह्याच्यावर चालू झाली तर बरं आहे. प्रयत्न चालू आहे बघू.
टाकून बघितलं का नाही?
हॅलो
मारा.
चावी बंद चालू करा,
चावी पण चालू करा.
थांबा थांबा. आज वापस बघा, आजचा तिसरा दिवस आहे. तीन चार दिवस झाले गाडी आपली ना लेक खूप म्हणजे एवढं संतापलं मी गाडीमुळे. आता तुम्हाला शोरूमला आलो वापस राख्याला घेऊन. तो काया पण बसलाय. रोया, ए रोया, गाव आहे. ए रोहित, रोहित पवार पण आलेला आहे आपल्या संघ. पहिले पहिले बसलेला आहे तिथं. चला बघूया, गाडी झाली म्हणतोय, तयार झालेली आहे. काय झाले काय नाही, किती बिल झाले चेक करून बघूया आपण. चला मग बघूया. शोरूमला आलोय डायरेक्ट. अरे गाडी कुठे आहे रे आपली? होय रे. निखिल भाऊने आपली गाडी पूर्ण ओके केलेली आहे. आता गाडी घ्यायची आहे बघा, तिथं कोपऱ्यामध्ये लावल्या निखिल भाऊनी गाडी. कुठे आहे बाबा? बघा एकदम कोपऱ्यामध्ये लावलेली गाडी आहे. झाले पूर्ण, काय काय काम झालेलं आहे सर्व सांगतील. गाडीचं भाऊ काय काय काम झालेलं आहे सांगा बरं आम्हाला. तर सध्या आपल्या मित्रांनो गाडी आपली आलेली आता सर्व्हिस सर्व्हिसिंग. बाबा काय सांगू तुम्हाला, गाडीने एकदम वाट लावली. आता आणल्या वॉशिंगवर धुवासाठी मी गाडी. हे बघा मस्त धुणार बिवणार. आणि काय गेलतं तुम्हाला मेन दाखवतो मी, काय गेलते ती वस्तू ती दाखवतो. हे जे इंजेक्टर आहे ना, हे इंजेक्टर असतो ना, यो बाद झालता. म्हणजे ह्याच्यातून गॅस आहे ना ते पास होत नव्हतं, त्याच्यामुळे ना हे नवीन टाकून घेतलं आणि त्याची वायरिंग होती ना ते टाकून घेतले. बाकीचे बघा सर्व काम ओके झालेलं आहे आपलं, सर्व ओके झाले. काय बोलता भाऊ, किती वैताग दिलं तुम्ही. कपडे बघू शकता आमचे तीन दिवसापासून, तीन दिवस झाले का आपल्याला गाडी, तीन दिवसानंतर गाडी आपली तयार झाली बनून. पहिले कासरवाडीला गेलो, ते माणूस येडा झाला. एक दिवस तिथं ठेवली, दुसऱ्या दिवशी याला ठेवलं आपण. आज तिथंच ठेवलेली ना गाडी आपण. गाडी पण त्या टी व्ही एसच्या शोरूमवर ठेवलेली असतो. म्हणून मित्रांनो सांगतो तुम्हाला, नेहमी सांगतो, तुमचं छोटं मोठं काही काम असेल ते तुम्ही बाहेरच्या गॅरेजवर करून घेऊ शकता. पण जे मोठं काम जे आहे तुम्हाला मोठा प्रॉब्लेम वाटतो तर ते तुम्हाला प्रॉब्लेम जे एकच सॉल्व्ह करू शकतो ते आहे खाली शोरूमवर, टी एचच्या शोरूमवर. तुम्हाला हर एक वस्तू तुम्हाला छोटेचे छोटे मोठेचे मोठे पार्ट तिथं तुम्हाला भेटते. मी पण खूप वैतागलो बघा दोन तीन दिवसां त्याच्याकर गाडी सर्व्हिसिंग पण केली ती, त्याला सुद्धा बोलवलेलं तर त्यांच्याकडून पण नाही झालं. नंतर कासरवाडीला गेलो त्यांच्याकडे पण नाही झालं. नंतर मी म्हणलं चला बाबा शोरूमला गेल्याशिवाय आपलं काही काम होणार नाही. तर गाडी झालेली पूर्ण ओके, गाडी बिडीत होतो बिवतो. तर भावांनो तुम्ही पूर्ण शेवट करून बघितले म्हणून तुम्हाला खूप खूप धन्यवाद. असंच मित्रांनो प्रेम देत राहावा. काय बोलू, माझं ते एवढं डोकं एकदम हे झालं ना या अशा कामामुळे ना, मग व्हिडिओ पण बनवायला भेटत नाही मला त्याच्यामुळे. तर मित्रांनो आपले व्हिडिओ इथंच थांबवतो. सर्वांना वापस जय हिंद, जय महाराष्ट्र आणि सर्व माझ्या नाथपंथी डवरी समाज बांधव यांना आदेश आदेश. चला बाय बाय.